आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. उंदरगाव ते चव्हाणवाडी येथील सीना नदीवरील पुलाचं काम संबंधित कंत्राटदारांनी 11 महिन्यात दर्जेदार गुणवत्ता पूर्ण करावे. सदर पुलाचा लोकार्पण सोहळा मार्च 2025 मध्ये होईल. या दृष्टीनं आवश्यक यांत्रिक सामग्री आणि जादा मनुष्यबळाचा वापर करून वेळेत पूर्ण करावे, अशा सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिल्या आहेत. उंदरगाव ते चव्हाणवाडी रस्ता क्रमांक 71 वर सीना नदीवरील पुलाचं भूमिपूजन आणि पशुवैद्यकीय दवाखान्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भैरवनाथ शुगरचे चेअरमन प्राध्यापक शिवाजी सावंत, तहसीलदार विनोद रणवरे, गटविकास अधिकारी मनीष सुळे, कार्यकारी अभियंता हेमंत चौगुले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत म्हणाले, उंदरगाव ते चव्हाणवाडी येथील सीना नदीवरील पुलामुळे संबंधित गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे. माढा तालुक्यातील वाकाव गावातील बऱ्याच शेतकऱ्यांची शेतजमीन ही नदीपलीकडे असल्यानं त्यांना शेती करण्यासाठी पर्यायी आणि लांब पल्ल्याचा मार्ग वापर करावा लागतोय. या पुलामुळे त्यांचा वेळ आणि अंतर वाचणार आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 नूतन इमारतीमध्ये पशुपालकांना जनावरांच्या उपचारासाठी अत्याधुनिक पशुवैद्यकीय सुविधा तात्काळ उपलब्ध होणार आहेत. राज्यात आरोग्य सेवेचे आधुनिकीकरण करताना प्रत्येक दुर्गम भागात चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा मिळावी, राज्यातील 12.5 कोटी जनतेचे आरोग्य सदृढ आणि वैचारिकदृष्ट्या चांगले व्हावे यासाठी मोफत उपचार सुरू केले. राज्यातील प्रत्येक शासकीय दवाखान्यात आता 3 ते 4 पट ओपीडी वाढल्याचं चित्र सर्वत्र आहे. त्याचबरोबर राज्यातील 12.5 कोटी जनतेचे आरोग्य सुरक्षित आणि सुदृढ राहावे ही शासनाची जबाबदारी आहे. यासाठी राईट टू हेल्थ हा नवीन कायदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणणार असल्याचंही सांगितलंय. आरोग्य विभागामार्फत आषाढी आणि कार्तिकी वारीत महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना आणि भाविकांना मोठ्या प्रमाणात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात तसेच जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना अत्याधुनिक आणि दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध केल्यानं सोलापूर आरोग्य विभाग राज्यात सर्वप्रथम आल्याचे डॉक्टर सावंत यांनी यावेळी सांगितले. यावेळी सोलापूर आरोग्य विभाग राज्यात सर्वप्रथम आल्यानं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांचा आरोग्यमंत्री यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.